तयार होतो, पण त्यांची आपापसात चर्चा झाली नव्हती. sharad pawar हेही म्हटले की आम्ही Eknath Shinde यांना मुख्यमंत्री करायला तयार होतो, परंतु त्यांची आपापसात शिवसेनेत चर्चा झाली नव्हती.
माननीय sharad pawar साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांच्याविषयी मी इतकं सांगेल की या दोघांचं एक मत होतं की या सरकारचं नेतृत्व एक अशा चेहऱ्याने करावं की महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटकाला ते मान्य होईल. Eknath Shinde मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, हे सांगणारे सगळ्यात आधी सुनील तटकरे, Ajit Pawar आणि दिलीप वळसे पाटील. आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही, ही त्यांची भूमिका होती. इतकंच कशाला, दोन हजार एकोणीस साली जेव्हा मुख्यमंत्रीपदावरून भा भाजपा आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू झाला होता, नंतर महाविकास आघाडी स्थापन झाली, तेव्हाही विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी Eknath Shinde यांचीच निवड झाली होती आणि शिवसेनेकडून शिंदे यांचंच नाव पुढे गेलं असतं. पण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, हे वरिष्ठ नेते आता मंत्रिमंडळात आहेत सगळेच, त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता की दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्रीपदाबाबत, पण आम्हाला Eknath Shinde मुख्यमंत्री चालणार नाहीत. हे फडणवीसांपासून भारतीय जनता पक्षाच्या आता आताच्या सर्व प्रमुख नेत्यांची तेव्हाची भूमिका होती. शिंदे तेव्हा कोणालाच नको होते. शिंदे यांचा वकूब नव्हता, शिंदे यांचा अनुभव कमी होता, शिंदे यांच्या कामाची पद्धत ही पैसा फेको तमाशा देखो हीच असल्यामुळे अनेकांना ते आपल्या आसपास नको होते किंवा राज्याचं नेतृत्व त्यांनी करावं ही भाजपा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्यांची तेव्हा भूमिका नव्हती की ते आमच्याबरोबर नको, त्यांनी नेतृत्व करू नये सरकारचं, त्यांना कोणताही अनुभव नाही, फक्त पैशाचे व्यवहार किंवा व्यापार करणं म्हणजे नेतृत्व नाही. ही भारतीय जनता पक्षाची भूमिका होती. आम्ही congress राष्ट्रवादी बरोबर जाण्याआधीची म्हणतोय मी. त्यांचं असं म्हणणं ठरलं की दिल्लीतून जो निर्णय येईल तो आपण मान्य करू. म्हणजे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायचं की नाही वगैरे हा पुढला विषय. पण जर तसं झालं तर शिंदे चालणार नाहीत आणि आमची भूमिका होती शिंदे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून तेव्हा आम्ही त्यांना नेमणूक केलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित ते होऊ शकतील.
सर, यही हिंदी में जानना चाहते हैं, sharad pawar ने जो स्टेटमेंट दिया है कि उस समय Eknath Shinde के नाम की चर्चा चल रही थी, लेकिन आपस में सामंजस्य नहीं बन पाया।
ज़रूर नाम की चर्चा चल रही थी, क्यों नहीं, क्योंकि वो लेजिस्लेटिव पार्टी के नेता के तौर पर उनका चयन हुआ था पहले से ही. लेकिन ncp के जो वरिष्ठ नेता है, चाहे Ajit Pawar, तटकरे जी, प्रफुल्ल पटेल, वलसे पाटिल, ये लोगों का कहना था कि अगर सरकार बनती है तो ऐसा एक चेहरा चाहिए जो सबको साथ लेकर चले, जो अनुभवी हो. हम सब सीनियर नेता है, कोई जूनियर नेता के अंडर हम काम नहीं करेंगे. ये होगी ncp की बात. congress का भी यही कहना था. और आश्चर्य की बात यह है कि जब congress और ncp की सरकार बनाने से पहले जब bjp के साथ दो हज़ार उन्नीस में हम एक साथ थे, मुख्यमंत्री पद की बात चल रही थी, तो bjp के नेताओं का ये संदेश था, ये मैसेज था, दिल्ली से जो निर्णय होगा वो होगा, मुख्यमंत्री पद shivsena को मिले ना मिले वो पार्टी के हाईकमांड तय, लेकिन अगर ये निर्णय होता है तो हमें Eknath Shinde के हाथ के नीचे हम काम नहीं करेंगे. आपने Eknath Shinde का जो चयन किया है लेजिस्लेटिव पार्टी के नेता के तौर पर, वो आपकी भूमिका है, लेकिन बतौर सरकार या मुख्यमंत्री हम उनको स्वीकार नहीं करेंगे. ये फडणवीस, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, ये सब जो सीनियर नेता बैठे हैं, सबकी भूमिका थी, ऐसे जूनियर नेता के हाथ के नीचे हमको काम नहीं करना है, बस इतना मैं कह सकता हूँ.
सर, अरविंद केजरीवाल ने चुनौती दी है प्रधानमंत्री को, कहा कि आम आदमी पार्टी के सभी नेताओं को अरेस्ट कर लें और वो आज जा रहे हैं हेडक्वार्टर पे।
महाविकास आघाडीकडून
मैं स्वागत करता हूँ इस मूव का. सरकार बदलने जा रही है चार जून को, फिर भी मस्ती जो है सरकार की अब कम नहीं हुई है. आज भी अपोजिशन को डराया धमकाया जा रहा है, सिर्फ दिल्ली में नहीं मुंबई में भी हो रहा है. चोरी का पैसा बचाने के लिए गृहमंत्री खुद आते हैं मुलुंड में, जो पैसा हमने पकड़ा है गृहमंत्री को खुद आना पड़ता है. भाई ये कौन सा कानून है? गृहमंत्री वही दिल्ली में चल रहा है, वही और स्टेट में चल रहा है. तो अगर केजरीवाल जी ने इस आंदोलन का जिक्र किया है तो आंदोलन बहुत अच्छा है.
सर, वही उनके पीए को अरेस्ट किया गया है।
का फडणवीस फडणवीस म्हटले की तुम्ही वोट जिहाद करता तर आम्ही वोट यज्ञ करू.
वोट यज्ञ.
हे बघा, हे उद्या हिमालयात जाऊन यज्ञाला त्यांना बसायचंच आहे किंवा केदारनाथला जाऊन त्यांना पूजा अर्चा घंटा बडवत बसायचंच आहे. त्यांचं सरकार जात आहे तर त्यांनी ही तयारी करावी, काही हरकत नाही. राज्य आम्ही करणार आहोत, त्यांनी पूजा अर्चा यज्ञ करत बसावं.
मुख्यमंत्री म्हटले की shivsena आमच्याकडे आहे, शिव्या सेना उद्धवजींकडे आहे.
हो, बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या शिव्या होत्या, प्रखर शब्द, त्याला ते शिव्या म्हणायचे भाजपवाले. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या या प्रखर भाषेमुळेच Eknath Shinde लोक कुवत नसताना इथपर्यंत पोहोचले, एवढंच मी सांगतो.
सर, सतरा मे रोजी सतरा मे रोजी
कश्मीर में कश्मीर में हमला हुआ है
कल यूपी के मुख्यमंत्री मुंबई में थे, उन्होंने भाषण के दौरान कहा कि यदि तीसरी बार प्रधानमंत्री मोदी बनते हैं तो पाकिस्तान का जो हिस्सा है वो इंडिया में ले लिया जाएगा और इसको लेकर।
पाक व्याप्त
तो द, द, दस साल क्या घंटी बजा रहे थे क्या? हाँ, दस साल क्या कर रहे थे? घंटी बजा रहे थे योगी जी? दस साल बहुत बड़ा एक स्पैन होता है. दस साल क्या किया आप? कश्मीरी पंडितों को पंडितों की घर वापसी नहीं कर सके हैं, वो पहले कर लीजिए. अब आपका समय खत्म हो चुका है. चार जून के बाद हम है, हम निर्णय लेंगे.
ईडीने आरोपपत्र दाखल केलेलं आहे.
सर, कश्मीर में आतंकवादी हमला हुआ है, एक सरपंच मारा गया है और दो टूरिस्ट घायल हुए हैं. वहीं महबूबा मुफ्ती ने कहा है कि जो चुनाव आगे ढकेला गया है, इसके चलते इस प्रकार की चीजें देखने को मिल रही हैं.
हो सकता है.
ईडीने आरोपपत्र दाखल केलेलं आहे अ, अरविंद केजरीवालांच्या विरोधात. अ, देशात राजकीय इतिहासात प्रथमच ईडीने पक्षकाराला आरोपी बनवून खटला या ठिकाणी सुरू केला पाहायला मिळाला.
खरं म्हणजे भारतीय जनता पक्षावरती ईडीने आरोपपत्र दाखल केलं पाहिजे इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भात. ज्यांच्यावर ईडीने कारवाया केलेल्या आहेत त्यांच्याकडून भारतीय जनता पक्षानं कोट्यावधी कोट्यवधी रुपये घेतले. मनी लॉन्ड्रिंग आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा हा पैसा आहे, हा प्रोसीड ऑफ क्राईम आहे. हा केजरीवाल आणि आमच्यावर कसले आरोपपत्र दाखल करत आहे? ईडीला याचं उत्तर चार जून नंतर मिळेल. Thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.